दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
झुंजार कामगार नेते, शिक्षण सम्राट तथा ख्यातनाम उद्योगपती कुमार करजगी यांच्या वाढदिवसाबद्दल मेट्रोकास्ट आणि द न्यूज प्लस चॅनलतर्फे अभिष्ट चिंतन करण्यात आलं.
झुंजार आणि धडाडीचे कामगार नेते, शिक्षण सम्राट तसंच ख्यातनाम उद्योगपती कुमार करजगी यांचा बुधवारी वाढदिवस होता. यानिमित्त मेट्रो कास्ट नेटवर्कचे director Ravindra Patil, the news plus चॅनलचे डायरेक्टर उमाकांत चौंडे आणि डायरेक्टर तात्यासाहेब पवार यांनी कुमार दादांचं अभिष्ट चिंतन केलं. पुष्पगुच्छ देत कारकिर्दीची प्रशंसा करत भावी वाटचालीस याप्रसंगी शुभेच्छा प्रकट करण्यात आल्या. उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशा आशयाच्या सदिच्छा त्यांनी व्यक्त केल्या. मनोगत व्यक्त करताना उद्योगपती कुमार करजगी यांनी मेट्रो कास्ट कंपनी आणि द न्यूज प्लस चॅनल परिवाराचे आभार मानत धन्यवाद दिले. कुमार करजगी यांचा शहात्तरावा वाढदिवस होता. आजवरचं आयुष्य कामगारांच्या हितार्थ आणि न्याय हक्काच्या लढाईसाठी त्यांनी समर्पित केलं. या वाढदिवसाचं औचित्य साधून मनोगत व्यक्त करताना मानवता हाच आपला संकल्प असल्याचं त्यांनी सांगितलं. जुनी मिलच्या लढ्यामध्ये सहभागी झालेल्या कामगारांना, वारसदारांना पंचवीस कोटींची जमीन मोफत देणार असल्याचं सांगत मोफत घरही बांधून दिली जातील अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. कुमार करजगी यांनी कामगारांना न्याय हक्क देण्याबरोबरच संघर्ष केला. शिक्षण क्षेत्रातही नावलौकिक कमावला. त्याचप्रमाणे बांधकाम क्षेत्रामध्ये कुमार दादांचं नाव अग्रगण्य आहे. अशा या संघर्ष यात्रीस वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.